YouTube, Facebook.
प्रकाश अंबेडकरांना मुख्यमंत्री करा, ये हमारे विरोधकों को भी बोलना पड़ता है. ये ताकत, ये शक्ति संविधान के मूल्यों की आली जनाब प्रकाश अंबेडकर साहब के करता हूं. को क्रांतिकारी जय भीम करता हूं. जय भीम, जय भीम, अल्लाह हाफिज, इनकलाब जिंदाबाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. यानंतर आदरणीय साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या परिवर्तन सभेला संबोधित करावं. Balasaheb ambeskar आप आगे बढ़ो, Balasaheb ambeskar आप आगे बढ़ो.
हा माईक चालू आहे ना? पहिल्यांदा दारू प्यायचं सोड आणि मग जातीला मतदान दिलं म्हणजे इथल्या असणाऱ्या निवडून दिलेल्या माणसाला एका प्रकारचं लायसन्स देणं, एका प्रकारचं त्याला असणारं लायसन्स देणं की जातीसाठी माती खायला लोक तयार आहेत आणि मी कसंही वागायला तयार आहेत, अशी परिस्थिती आहे. अंकुश काहीच राहत नाही. अंकुश आणि अंकुश न राहिल्यामुळे आमदार असेल, खासदार असेल, पाहिजे तसा त्या ठिकाणी वागतो, अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे. आज आपण बघितलं असेल की पहिल्या निवडणुकीची फेज जी आहे, ज्यांनी बघितलं असेल तर चर्चा एकच असेल, मतदानाची टक्केवारी कमी झाली, मतदानाची टक्केवारी कमी झाली, कोणाची कमी झाली हे पहिल्यांदा समजावून घेतलं पाहिजे. त्यांनी मोदींकडे एका अपेक्षेने पाहिलं की मी गुजरातचा हा विकास केलाय, तो विकास केलाय, तो विकास केलाय, तो विकास केलाय, असं वर्तमानपत्राने, टीव्ही वाल्याने, विचारवंताने, सगळ्यांनी.
आणि त्याला पुन्हा भारताला खोकला केला अशी असताची परिस्थिती आहे. त्यांनी भारताला पुन्हा असताना खोकलं केलं आणि.